कृषी समृद्धी योजनेमधून आमदार साहेब, कृषी समृद्धी योजनेमधून सोलर कृषी समृद्धी योजनेमधून कृषी समृद्धी योजनेमधून कृषी समृद्धी योजनेमधून नाविन्यपूर्ण फंड नाविन्यपूर्ण फंड केला जातो. तिथं सुद्धा डोंगरदऱ्या आहेत, ज्या डोंगरदऱ्यामधून बिबट्या आतमध्ये येतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सोलर फेन्सिंग करावी अशी एक माझी जनरल सजेशन आहे. सोलर फेन्सिंग जास्तीत जास्त वाढवावी. धन्यवाद.
मी मी व्यासपीठाला एक सांगतो, मी रोहित नरवडे. आता मगाशी प्रास्ताविकामध्ये साहेबांनी एक विनंती केली होती. एक मिनिट साहेब, प्रास्ताविकामध्ये विनंती केली होती की आपल्याकडे बिबटची
सगळ्यांना प्रश्न मांडायचे आहेत, तर प्रत्येकाने एकच काळजी घ्या.
नाही, मी फक्त दोन मिनिटात सूचना करणार. मला ज्या सूचना युवक म्हणून वाटतात त्या गरजेच्या मी सांगणार. सूचना एवढ्याच आहेत की आपण संख्या सांगितली की पंचेचाळीस पिंजरे आमच्याकडे आहेत बिबट्या पकडण्यासाठी माणिकडोहमध्ये, आणि आपण प्रस्तावनेमध्ये लिहिलंय की चारशे बिबटे आपल्याकडे येत आहेत, चारशे पाचशे जे असतील. आता मुळात हा अहवाल का दिला हाच एक युवक म्हणून प्रश्न आहे की चोवीसचा अहवाल तुम्ही आमच्या पुढे ठेवलाय, एक वर्षात काय काम केलंय ते पण नाही ठेवलं आमच्या पुढे. दुसरं की तुम्ही पंचेचाळीस बिबट्यांच्या जागेवरती एका वर्षामध्ये या अहवालानंतर किती पिंजऱ्यांची तरतूद सरकारकडे केली आणि ते कधी येणार त्याची तारीख आज सांगा. दुसरं गोष्ट की बिबट सफारी आपण गेल्या दहा वर्षापासून साहेब प्रयत्न करतायत, खासदार साहेब करतायत, आमदार साहेब पण प्रयत्न करतायत. सगळ्यांच्या प्रयत्नानंतर त्याचं भूमिपूजन कधी होणार, एक युवक म्हणून माझा हा प्रश्न आहे. कारण काय होतंय की बिबट्या आम्हाला तरुण पिढीला माहिती आहे की भविष्याचं पर्यटनाचं एक साधन आहे, पण तोच बिबट्या आज आमच्या जीवावरती उठलाय. आम-, आमच्या माया बहिणी आत्ता बघितलं आम्ही ती परिस्थिती, ती आई एवढ्या कळवळीने पकडत होती. आपल्या प्रशासनाने वन खात्याने जे पिंजरे लावले होते दोन दिवसापासून ते साधे धुतले पण नव्हते. आमचे युवक तिथे गेल्यानंतर ते पिंजरे धुतल्याच्या आधीच जर करायला लागत असतील तर वन खातं